नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
Beed जिल्हावासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा बहुप्रतीक्षित रेल्वे प्रश्न मार्गी लागण्यासाठी अखेर 17 सप्टेंबर 2025 हा दिवस उजळला. बीडकरांची स्वप्नपूर्ती झाली, संपूर्ण एक पिढी लोटली. मात्र उशिरा का होईना पण बीडपासून नगरपर्यंत रेल्वे आज सुरू झाली आहे. जनतेचा प्रचंड उत्साह ओसंडून वाहत असलेला दिसला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि रेल्वेचा हॉर्न वाजवत नगर दिशेने रेल्वे धावू लागली. रेल्वे सुरू झाली, मात्र अजूनही काही प्रश्न प्रवाशांच्या मनात उपस्थित होत आहे. जवळपास सर्वच स्टेशन हे लोकवस्तीपासून दूर अंतरावर आहेत. जसं की आष्टी तालुक्यातील धानोरा येथे रेल्वे स्टेशन न होता ते धानोऱ्याहून जवळपास 5 किलोमीटर अंतरावर आहे. तिथे जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही. धानोऱ्यावरून न्यू धानोरा स्टेशनवर जाण्यासाठी कसलीही वाहतूक सुविधा नाही. स्टेशनपर्यंत येण्या जाण्यासाठी वेळ खर्च होतो. तिथे कसलीही पार्किंग व्यवस्था नाही. नीटनेटका रस्ता नाही, प्रवासी निवारा नाही. अनेक ठिकाणी जवळपास सारखीच परिस्थिती असल्यानं रेल्वेनं प्रवास करण्याची इच्छा असतानाही अनेकांना रेल्वे प्रवास शक्य होत नाही. तसेच मुख्य रस्त्यावरील रेल्वे पुलाखाली पावसाळ्यात पाणी साचून प्रवाशांना रोडवरून प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे रेल्वे पुलाखालील रस्त्यावर पाणी साचणार नाही याची दक्षता रेल्वे प्रशासनानं करून उपाययोजना करणं गरजेचं आहे. न्यू धानोरा रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी मुख्य रस्त्यापासून स्टेशनकडे जाणारा रस्ता तात्काळ तयार करण्यात यावा अशी मागणी प्रवासी वर्ग आणि ग्रामस्थांमधून होत आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.